त्यानंतर पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे राणा दाम्पत्याची तेरा दिवसांनंतर कारागृहामधून सुटका झाली आणि सुटका झाल्यानंतर रवी राणा यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन नवनीत राणांना धीर दिला. जेलमधून सुटका झाल्यानंतर navneet rana हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आहेत.
तळोजा जेलमधून ravi rana तर भायखळा कारागृहातून नवनीत राणांची सुटका झाली. सुटका झाल्यावर रवी राणांनी कारमध्ये हनुमान चालिसाचं पठण सुरू केलं. प्रकृती ठीक नसल्यानं उपचारासाठी navneet rana हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्या. त्यानंतर ravi rana थेट लीलावती हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यावेळी त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते आणि भाजपचे नेते किरीट सोमय्या उपस्थित होते. नवनीत राणांची त्यांनी विचारपूस केल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
ॲडमिट आहे लीलावतीमध्ये आणि त्यांना जो त्रास चालू आहे तो गेल्या सहा दिवसांपासून त्रास चालू होता. त्यांनी विनंती केली होती, पण त्यांना जेल प्रशासनाने ॲडमिट केलं नाही. हे दुर्भाग्य आहे. एका लेडीजला एवढं भ्यायचं कारण काय आहे, एवढ्या प्रकारचं प्रेशर आणण्याचं कारण काय आहे, हे समजत नाही.
hanuman chalisa म्हणणारा भक्तांना दहा बारा दिवस जेलमध्ये ठेवणं आणि बेशर्मी आणि बेरहमीची हद आहे की जेलमधून सरळ खासदार नवनीत राणाला हॉस्पिटलमध्ये भरती व्हावं लागते.
हनुमान चालिसाच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेत राणा दाम्पत्यानं मुंबईत पाऊल ठेवलं. मात्र त्यांना रोखण्यासाठी शिवसैनिक सुद्धा आक्रमक होते. यावेळी राणा दाम्पत्यानं मुख्यमंत्र्यांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यामुळे हा वाद अखेर देशद्रोहाच्या गुन्ह्यापर्यंत पोहोचला. राणा दाम्पत्याला अटक झाली. तेरा दिवसानंतर त्यांची सुटका झाली. मात्र जामीन मंजूर करताना त्यांच्यावर अनेक प्रकारचे निर्बंध लादण्यात आले. त्यांना संबंधित प्रकरणावर माध्यमांशी बोलता येणार नाहीये. साक्षीदारांशी कोणत्याही प्रकारे संपर्क साधता येणार नाहीये. त्यामुळे सुटका झाल्यानंतर ravi rana कारमधून रवाना झाले तर नवनीत राणांनी थेट हात जोडले.
navneet rana यांची प्रकृती सध्या बरी नाही. त्यांना चेस्ट पेन होत आहे, त्यांना बॉडी पेन होत आहे, त्यांचा बी पी वाढलेला आहे. कालच त्यांना जे जे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं, तिथे त्यांची प्रकृती तपासलीसुद्धा होती, त्यांचं सी टी स्कॅनसुद्धा करण्यात आलं होतं. सध्या मॅडमची तब प्रकृती बरी नसल्यामुळे त्यांना लीलावती हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत आहे.
अमरावतीच्या खासदार आणि आमदारानं मुंबईत येऊन थेट मुख्यमंत्र्यांना आव्हान दिलं. मात्र यावेळी राणा दाम्पत्यानं मुख्यमंत्र्यांविषयी आक्षेपार्ह भाषेचा वापर केला. त्यामुळे सरकारनंही कठोर भूमिका घेतली. परिणामी आगामी काळात इतर नेतेही मुख्यमंत्र्यांविषयी वक्तव्य करताना खबरदारी घेतील. Bureau report, news eighteen Lokmat.